जय भीम मित्रांनो, आज आम्ही माता रमाई म्हणजे माता RAMABAI BHIMRAOJI AMBEDKAR, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी, ज्यांनी त्यांच्या संसाराचा गाडा हा यशस्वीपणे पार पाडला, त्या आपल्या माता रमाई. आणि याच माता रमाईच्या जन्मस्थानी आज आपण भेट देणार आहोत. आणि त्यांचं जन्मस्थान हे आपल्याला माहीत असावं, वनंद हे त्यांचं जन्मस्थान आहे. हे दापोली तालुक्यामध्ये येतं आहे आणि रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये येतं आहे. इथे तुम्ही बाय बस पण येऊ शकता आणि बाय ट्रेन पण येऊ शकता. बाय ट्रेन तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही खेडपर्यंत ट्रेनने येऊ शकता आणि तिथून खेडपासून दापोलीला बस लागते आणि दापोलीतून इथे वनंदला येऊ शकता. तर बघूया. माता रमाईच्या गावी आम्ही जातोय मित्रांनो आणि इथूनच एंट्री होते. हे बघा, या स्थानावरून आपल्याला आई रमाईच्या जन्मस्थळाकडे वळायचं आहे जायला. वनंद हे गाव आहे त्यांचं मूळ स्थान, जिथे त्यांचा जन्म झालेला होता. तर हे आहे आई रमाई यांचं माहेरचं गाव वनंद आणि हे तेथील त्यांचं निवासस्थान आहे, जे आता the Buddhist Society of India यांच्यामार्फत त्याची आता हे निर्मिती करण्यात आलेली आहे आणि स्मारक म्हणून ते घोषित करण्यात आलेलं आहे. माता रमाई स्मारक, वनंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. हे बघा, आज तर आम्हाला इथे क्लोज दिसतंय गेट, परंतु बघतोय आम्ही विचारून कोणाला, जर त्यांनी ओपन करून दिले तर आतमधले दृश्यसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार. तर हे वनंद गाव आहे. दमलोय आम्ही कारण उंचावर आहे. जय भीम मित्रांनो, आई रमाईचं हे माहेर आहे, इथे त्यांचा जन्म झालेला होता. वनंद हे गाव आहे आणि हे बघा, हे संपूर्ण जे स्मारक आहे हे आंबेडकरी अनुयायांच्या इथे कॉन्ट्रीब्युशनतून निर्माण झालेलं आहे. शासनामार्फत इथे काही अजूनपर्यंत शक्यतो जी पाहिजे होती ती मदत प्राप्त झालेली नाही. हे बघा, आई रमाई यांच्या नात्यातीलच काकू आपल्याला इथे मिळालेलं आहे.
जय भीम.
काकू, आई रमाईसोबत तुमचं काय नातं होतं, कृपया सांगू इच्छिता का?
जय भीम. माझं नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वनंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझा ना रमाईचा परिचय असा आहे, रमाईचे जे सख्खे भाचे भाऊ शंकर होते, त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत. म्हणजे सख्या भाच्यांचा परिवार मुंबईमध्ये आहे. सख्खी चुलत आम्ही, एका घराचा परिवार आम्ही इथे आहोत. आणि ही रमाईचे जन्मघर आहे.
इथे पहिलं चिखलमातीचं घर होतं, गवतारी छप्पर होते. आणि रमाई 7 वर्षाची असताना त्यांच्या आईचं निधन झालं रुक्मिणीचं. 8वं वर्ष होतात भिकू धोत्रे वारले. मग मामा काकांनी त्यांना मुंबईला नेले, कारण परिस्थिती बिघड होती आमच्या पण सासऱ्यांची. नेल्याच्या नंतर हे चिखलमातीचं घर हे साप कोसळलं होतं, शाप जमिनीला मिळलं होतं. नंतर मीराताई आंबेडकर आल्या आणि त्यांनी आमच्या घरच्या परिवाराची मीटिंग घेतली आणि सांगितलं की तुम्ही जर मोठा जागा दिला तर मी भव्य दिवस स्मारक बांधेन. तर आम्ही या घरच्या परिवाराने ह्या जागा दिलेला आहे आणि त्यांनी प्रचार प्रचार करून दान गोला करून आणि त्यांचा अर्धा पैसा ह्याच्यात हे स्मारक रमाईचं जन्मघरावर स्मारक उभं केलेलं आहे. आणि तिथून आज लाखो लोक दर्शनाला येतात, ह्याचा आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम. धन्यवाद, धन्यवाद काकू, खूप छान माहिती दिली आपण. आणि आपण इथे जे कार्य पार पाडत आहात त्याबाबत आमचा समाज, आपला समाज खरोखरच तुमचा ऋणी राहील. हे खूपच महत्त्वाचं कार्य तुम्ही इथे पार पाडत आहात. तुमचं आयुष्य जे आहे ते आणखी खूप जास्त राहो आणि तुम्ही अशा प्रकारेच या माता रमाईच्या निवासस्थानाची सेवा करत राहो अशी मी आपणाकडून अपेक्षा करतो आणि आपणास तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी एक शुभेच्छा देतो. आतमधील हे आहे मित्रांनो, हे बघा, कोरीव काम केलेले इथे पिक्चर्स अवेलेबल आहे. आई रमाईच्या जीवनाचा प्रवास मित्रांनो इथे या फोटोच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे असे आपल्याला इथे दिसून येते. आणि इथे दीक्षाभूमीची प्रतिकृती आपल्याला दिसते. हे बघा, लाकडाची इथे प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. पहिल्या म्हणजे ग्राउंड फ्लोअरवर आपल्याला ही रचना दिसते. त्यानंतर मी फर्स्ट फ्लोअरवर आलेलो आहे. तर इथे आपल्याला तीन मूर्ती दिसतात. एक डॉक्टर बाबासाहेबांची, त्यानंतर जी आपल्याला या व्हिडिओमध्ये लेफ्ट साईडनं दिसत आहे, राईट साईडनं आई रमाईची आहे आणि मधोमध्ये इथे तथागत गौतम बुद्धांची इथे प्रतिकृती आपल्याला दिसते. अर्धाकृती पुतळा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा आहे आणि इथे गौतम बुद्धांची येथे पूर्णाकृती मूर्ती आपल्याला दिसते.
तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आई रमाईचे जन्मस्थान दाखवलेले आहे. तुम्ही पण आवर्जून या स्थानी यावे आणि या स्थळाला भेट द्यावे अशी आम्ही आपणाकडून अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.